उर्दू शाळा क्रमांक 3चे स्टाफसह विद्यार्थ्यांनी उबाठा शिवसैनिकांकडे मांडले समस्या. दिनांक 19 रोजी उबाठा शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त सामाजिक उपक्रम राबवण्याचे वरिष्ठांच्या आदेशानुसार भुसावळ सैनिकांनी गोरगरिबांना शालेय वस्तू वाटप करण्याचे ठरवण्यात आले. त्यानुसार भुसावळातील नपा उर्दू शाळेत गोरगरीब झोपडपट्टीतील मुलं शिक्षण घेत असल्याने या शाळेत शिवसैनिक शालेय साहित्य वाटप करण्यात गेले असता निदर्शनास आले की अगोदर पटांगणात पावसाळ्यामुळे चिखल निर्माण होत असल्याचे दिसून आले. तसेच खडका रोड काँक्रिटीकरणमुळे आणखी विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी अडचणीचे ठरणार असल्याने त्या ठिकाणी गट्टू लावण्याचा विचार केले आणि मग शाळेचे स्टाफ यांनी समस्या मांडल्या. त्यात शाळेच्या पटांगणात जर गट्टू लावण्यात आले व खेळणी साहित्य लावण्यात आले तर विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणा होईल. आणि आमच्या PF अनेक महिन्यांपासून आम्हास मिळत नाही. याचा आम्हाला मुलीचे लग्न, दवाखाने, उपचार व विविध समस्यांना तोंड द्यावे लागत असल्याचे सांगण्यात आले. लागलीच शिवसैनिकांनी नपाचे मुख्य अधिकारी यांना मोबाईलद्वारे संपर्क करून समस्येबाबत बोलले असता लवकरच ही समस्येचे निवारण केले जाईल असे आश्वासन मुख्याधिकारी यांनी दिले. उबाठा शिवसेनेचे 80% समाजकारण व 20% राजकारण या समस्येतून दिसून आले.